माजी खासदार हरिभाऊ राठोड लोकसभा, माजी आमदार विधानसभा परिषद महाराष्ट्र राज्य. राज्यात ओबीसी आरक्षणाची टक्केवारी 27 वरून 38 घ्यावी, याकरिता माजी खासदार लोकसभा हरिभाऊ राठोड यांनी मुख्यमंत्र्यांकडे मागणी केली. राज्यामध्ये बंडिया आयोगाच्या माध्यमातून MC data प्राप्त झाला आहे. बंटिया आयोगाच्या अहवालानुसार 37.70% ओबीसी असलेले म्हटले आहे. यापूर्वी सर्वोच्च न्यायालयाच्या रिट पिटिशन 259/94मध्ये दिलेल्या निर्णयानुसार 2010 जर एखाद्या राज्याची ओबीसी एम्पेरियल डाटा गोळा केला असेल तर एकूण ओबीसी टक्केवारी 50% वर जाऊ शकते, असा निवाडा दिलेला आहे. याच निवाड्यानुसार तामिळनाडूचे आरक्षण वाढवण्यात आलेलं होतं. याप्रसंगी माननीय श्री हरिभाऊ राठोड नाशिक येथील विश्रामगृहात आले असता त्यांनी याप्रसंगी आपली प्रतिक्रिया व्यक्त केली आणि समाजासाठी भटके विभक्तीसाठी 3%, विमुक्त 4%, धनगर 4%, वंजारी 3%, SPC 2%, 12 balloon 3%, माळी, तेली, आगरी, भंडारी 4% तर OBC 5%, Kunbi Maratha, Maratha Kunbi Rajput यांना 10% आरक्षण देता येईल. अशा प्रकारे आरक्षण दिल्यास मराठा आरक्षणाचा जटिल प्रश्न सोडवता येईल, असे या ठिकाणी त्यांच्या अभ्यासातून श्री हरिभाऊ राठोड यांनी आपली प्रतिक्रिया प्रेस कॉन्फरन्समध्ये नाशिक येथे दिली. याप्रसंगी अनिल जाधव, भारत राष्ट्र समिती मालेगाव तालुका समन्वयक, तसेच अर्जुन चिल्पी, अखिल भारतीय आदिवासी सेना मुंबई अध्यक्ष, त्याचप्रमाणे रोहित हिरामन शिंदे, संविधान आर्मी विद्यार्थी उपस्थित होते. महाराष्ट्रवादी कम्युनिस्ट पक्ष शहर कमिटी सदस्य व सखाराम देवरे, नंदू ठाकरे, नानासाहेब शिंपी आदी मान्यवर या ठिकाणी याप्रसंगी उपस्थित होते.
मी नवीनच गोष्ट आता सांगितली की आपल्याला 27 पैकी 38% आरक्षण मिळू शकते. मग ते मंत्री आहे तर त्यांनी मागणी करायला पाहिजे, नाहीतर त्यांनी राजीनामा देऊन बाहेर पडायला पाहिजे आणि बाहेर पडून त्यांनी ओबीसीचं नेतृत्व करायला पाहिजे. म्हणजे सत्ताही भोगायची इकडून, म्हणजे तिकडून त्यांना सर्टिफिकेट द्यायचा निर्णय तुम्हीच घेताय, त्याच मंत्रिमंडळामध्ये तुम्ही आहे, आम्ही एक सर्टिफिकेट मिळू देणार नाही म्हणून मग लांब लांब हात करून तुम्ही त्या सभेमध्ये सांगता. हे कसे मूर्ख बनवण्याचं काम आहे. म्हणून भुजबळ साहेबांनी दोनपैकी एक काम करावं. एक तर हेच करत राहा, तुम्ही सभा घेत राहा आणि मंत्रिपदाचा राजीनामा द्या. न तर आम्ही जे मागणी करतो ओबीसी समाजासाठी ती भुजबळ साहेबांनी करायला पाहिजे. का नको करायला? ओबीसीचे नेते आहेत ना ते, तर ही मागणी त्यांनी करायला पाहिजे. त्यांचं आम काम करू, नाही तर मग आता जरांगे पाटलांच्या खात्यावर आम्हाला बंदूक द्यावं लागेल, त्यांना नेतृत्व द्यावं लागेल. जरांगे पाटील तर नाही ते ओबीसी झाले, ते ओबीसीचंही नेतृत्व करतील, मराठाचंही नेतृत्व करतील, बिघडलं कुठे? अशी परिस्थिती आहे महाराष्ट्रात, फार वाईट परिस्थिती.
आपलं हे सांगा.
हरिभाऊ राठोड, माजी खासदार.
प्रतिनिधी प्रवीण नटवणे सर, KVR news 24 तास, नाशिक.